अडचणीमुळं हा विषय आज आपण पूर्ण यश आणि हा विषय यानंतर कधीतरी व्यवस्थित चांगल्या प्रकारे आपणा सर्वांच्या फायद्यासाठी माझ्याकडून तो सादर केला जाईल, आपल्यासमोर तो प्रेझेंट केला जाईल, याची मी आपणाला खात्री देतो. आज काहीतरी तांत्रिक अडचणीमुळं किंवा काहीतरी नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळं किंवा आवाजाचा प्रॉब्लेम येत असल्यामुळं कशामुळं तरी पण व्हिडिओ एकदम मध्येच बंद होत आहे आणि पुन्हा चालू होत आहे. यासाठी मी आपणा सर्वांची पुन्हा एकदा माफी मागतो, सर्वांच्या समोर मी दिलगिरी व्यक्त करतो. कारण आजचं हा जे प्रोग्राम आहे, हे जे आपण ठरवलेलं आहे, हे व्यवस्थित प्रकारे पार पडेल अशी आम्हाला याची खात्री होती, म्हणून आपण याची एवढी ॲडव्हर्टाईज केली, आपणा सर्वांना मी वेळ दिला, त्यासाठी मी वेळेवर उपलब्ध हजर राहिलो. परंतु हे सर्व काहीतरी अडचण येत आहे, तांत्रिक अडचण येत आहे आणि त्यामुळं हे सर्व आपणाला सादर करण्यामध्ये अडचण येत आहे. आपला हा विषय, हॅलो हॅलो, एक प्रश्न आहे की रोज एक कप चहा पिल्यावर चालते का? एक कप चहा पिल्यावर चालते ना, पण तो काहीतरी खाऊन चहा घेतला पाहिजे हे आपण सांगतो नेहमी. उपाशीपोटी चहा नाही घेतला पाहिजे आणि जास्त चहा नाही घेतला पाहिजे. ज्याचं वजन जास्त असेल त्यांना काय केलं पाहिजे की जास्त साखरेचा गोड चहा किंवा दूध जास्त असलेला असा चहा नाही घेतला पाहिजे. एवढं पथ्य पाळलं तर एखादा कप काय सकाळ संध्याकाळ अर्धा अर्धा कप पण चहा चालतो. चहा शरीरासाठी तसा चांगला आहे, परंतु अति तिथं माती त्याची नाही झाली पाहिजे. म्हणून हा एक प्रश्न आत्ता उगावून आला होता, म्हणून त्याच्या उत्तरार्थ मी हे माझं उत्तर सादर केलं. आता दुसरं की आजचा जो हा विषय आहे, हा विषय मला वाटतं की या सर्व प्रश्नांची उत्तरं नंतर आपण जर दिलं, कारण याच्यामुळं पूर्ण व्हिडिओला सतत सतत आपल्या विषयाला मध्ये ब्रेक लागेल. हा ब्रेक जर लागू लागला तर विषय पूर्ण होणारच नाही. म्हणून मला वाटतं की या प्रश्नांकडे सध्या थोडंसं दुर्लक्ष होईल असं मला वाटतं आणि हे झालं तर चालेल. आता कनेक्ट आहे, नेट व्यवस्थित मिळत आहे, मला वाटतं त्यामुळं हा आपला लाईव्ह येण्याचा जो उपक्रम आहे, हा जो प्रोग्राम आहे, हा चालू ठेवण्यास हरकत नाही असं माझं आता मत होत आहे. त्यामुळं मी सर्वांना पुन्हा एकदा नमस्कार करतो आणि Dr Ram Jawale या चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत करतो. तसंच आज गुढीपाडव्याच्या निमित्तानं आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि Dr Ram Jawale या चॅनलवर 4 लाखाच्या पुढे सबस्क्रायबर्स आपणा सर्वांच्या मदतीनं, आपणा सर्वांच्या सहकार्यानं गेले आहेत, त्याबद्दल आपणा सर्वांचा आभार मानतो आणि आजच्या विषयाला सुरुवात करतो. थोडंसं तांत्रिक अडचणीमुळे उशीर होत आहे किंवा थोडं अव्यवस्थितपणा सुद्धा आलेला आहे, त्याबद्दल मी सर्वांची पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो. आजचा विषय आहे की कमी पैशामध्ये कमी खर्चामध्ये चांगल्यात चांगला विलाज, कायम स्वरूपाचा एकदम उपचार हा जो असतो चांगल्या प्रकारचा, हा उपचार घेणं कसं शक्य आहे, हे घेता येऊ शकतो का, आणि याच्याची गरज सध्या खूप आहे. ही गरज प्रत्येकाला वाटते. म्हणून कशामुळं, कारण प्रत्येकाला कसं वाटत असतं की आजारच आपल्याला येऊ नये असं वाटत असतं. आजार जर आला तर तो लवकर गेला पाहिजे असं पण वाटतं, त्याचा त्रास नाही झाला पाहिजे असं पण वाटतं. तसंच आपण सतत निरोगीच राहावं, आजारी पडू नये असंही वाटत असतं. तसंच जर आजार आला तर तो कायम स्वरूपाचा गेला पाहिजे आणि कमीत कमी खर्चामध्ये ते सगळं शक्य झालं पाहिजे असं पण त्यांना वाटत असतं. म्हणजे काय, आर्थिक बाजू जी असते आपली, जी सर्वसामान्य माणसांची, विशेषतः मध्यमवर्गीयांची, जर काही दवाखान्याचा खर्च खूप मोठा झाला तर त्या